काय कंबर दुखतं, कंबर दुखतो आणि
हम्म. या इथं साईडला बॉल बॉल असतो ना त्या ठिकाणी.
तिड दुखतो आणि गुडघा दुखतो.
परत हे एक दुखते या ठिकाणी.
गुडघा चालताना काय त्रास होतो का?
चालताना त्रास नाही होत, पण मग असं उभं राहिलं का हे मुंग्या येतात या पायाला इथे.
मग पायाला म्हणजे मग कमरेच्या मणक्यात प्रॉब्लेम आहे.
हम्म.
ठीक ठीक, मग कडे तिथं बरं
एक्सरे पण काढले तिथं, पण नस दाबलेली आहे म्हणे, असं सांगितलं त्यांनी.
ठीक, बरं. आता उपचार करू, बघू काय बोललो त्या ठिकाणी दुखतं.
हम्म, या ठिकाणी दुखतं. हां
आता आपण उपचार केलाय, उपचार केल्यानंतर आता तुम्हाला काय वाटलं?
हां, जवळजवळ पंच्याहत्तर ऐंशी टक्के फरक पडला.
पंच्याहत्तर ऐंशी टक्के फरक पडला आहे. कंबर दुखत होतं आणि गुडघा दुखत होता.
हां, गुडघा दुखत होता.
बरं, पंच्याहत्तर ऐंशी टक्के फरक पडला आहे. कुठून आले ते तुम्ही?
आणि धुळ्यावर आलो.
धुळ्याहून आले. बरं, आता चा आता मुंग्या येत होत्या ते थांबले का आता पायाच्या?
हे हे माकड हाडवर. हो, मुंग्या थांबल्या.
मुंग्या थांबल्या ना पायाच्या? आणि गुडघा दुखत होता, गुडघ्याची लचक मारत होता त्या ठिकाणी गुडघा आता गुडघ्याचं पण बंद झालं ना?
ते पण बंद झालं गुडघ्याचं पण. हो.
ठीक. नक्कीच मित्रांनो संपर्क साधा.